प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या आज महाराष्ट्रात झंझावती दौरा. माळशिरस, लातूर आणि धाराशिवमध्ये मोदींच्या प्रचार सभा. शरद पवार भटकती आत्मा नव्हे तर महाराष्ट्राची आत्मा आहेत, हे मोदींना मतमोजणी झाल्यानंतर कळेल. मोदींच्या टीकेला जयंत पाटलांचं प्रत्युत्तर. महायुतीचे उत्तर मुंबईचे उमेदवार पियुष गोयल आज करणार उमेदवारी अर्ज दाखल. फरार उद्योजक नीरव मोदींची अमरावती जिल्ह्यात संपत्ती असल्याचं उघड. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील अडीच हजार चौरस मीटर जमीन जप्त करण्याबाबत नोटीस जाहीर. जागेच्या क्षुल्लक वादावरून अमरावती शहरात डबल मर्डर. आई आणि मुलाची केली गेली निर्घृण पद्धतीने हत्या. आरोपी दाम्पत्य देवानंद आणि ज्योती लोणारे ताब्यात. पतंजलीच्या चौदा औषधांवरती उत्तराखंडमध्ये बंदी. सुप्रीम कोर्टाने फटकारल्यानंतर उत्तराखंड सरकारला जाग. महाविकास आघाडीची आज खडकवासल्यात जाहीर सभा. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले राहणार उपस्थित. सुप्रिया सुळे आणि रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी जाहीर सभा. आज मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड महाविकास आघाडीकडून भरणार उमेदवारी अर्ज दाखल. वर्षा गायकवाड यांच्या अर्ज भरण्यासाठी भव्य शक्ती प्रदर्शनाचे आयोजन. नरेंद्र मोदींच्या निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्यासाठी केली गेलेली याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. आम्ही निवडणूक आयोगाला निर्देश देऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टाचं मत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.